जय बजरंगबली मित्रांनो, मी आलो आज देवधरी घाटवर मित्रांनो. माझ्या न साईटला इकडे बजरंगबली. चला घाटावरचा बजरंगबली दाखवतो तुम्हाला. हे आहे बजरंगबलीचं मंदिर. हे बघा घाटावरचा बजरंगबली देवधरी घाटावर आहे. जय बजरंगबली. आणि मित्रांनो हे साईडला बघा पूर्ण खाईच आहे इकडं. हे बघा इकडं पूर्ण जंगलच आहे मित्रांनो, पूर्ण जंगल आणि जंगलाच्या वरत आहे बजरंगबलीचं मंदिर. इकडे बघा इथे स्वयंपाक पण असतात. हे बघा इथे चूल मांडलेलं आहे. शनिवारी इथे स्वयंपाक असतात मित्रांनो. माझा मित्र घेत आहे बजरंगबलीचा दर्शन. माझ्या
आम्ही लय पूर्वीचं मंदिर आहे.
लय पूर्वीचं आहे का मंदिर?
हो.
अच्छा,
पूर्वीचं मंदिर आहे,
खूप जुनं आहे. फर्स्ट टाइम आले मित्रांनो, पहिल्यांदा आले आम्ही इथं मंदिरामध्ये बजरंगबलीचं दर्शन घ्यायला. आणि हा एक दर्शन घेतला माझा मित्र. जय बजरंगबली.
सिया रामचंद्र की
जय.
बोलो बजरंग बली की
जय. मित्रांनो दर्शन घेऊन आलेले आहो आम्ही बजरंगबलीचा. हे बघा घाटच्या बिलकुल मध्यामध्ये आहो मित्रांनो. इकडूनही रोड आहे या साईडला आणि या साईडला पण आहे. ट्रक बघा मित्रांनो किती स्लो चालतोस, कारण तर चढ आहे ना त्याच्यामुळे स्लो असतात ट्रक. हे बघा कागदी फुल मित्रांनो, यांना कसं हायवे रोडची शोभा वाढते मित्रांनो या कागदी फुलानं. हे बघा पूर्ण फुलंच फुलं आहे. आणि हे मागं पण बघा पूर्ण फुलं आहे मित्रांनो, कागदी फुलं म्हणतात याला. हे बघा यानं कसं हायवे रोडची शान वाढते, दिसायला पण एकदम छान दिसते मित्रांनो. मग मित्र काढत आहे तिकडे फोटो, ते बघा. हे आहे देवधरी घाट. हे बघा साईडला पण घाट आहे आणि इकडे साईडला खाई आहे मित्रांनो. तर आता आम्ही फोटो काढून घेतो मित्रांनो. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय.